भोलेनाथ जेव्हा गेले होते जन्म झाल्याबरोबर हरिहरा भेट, हरिहरांची भेट जेव्हा आहे, भागवत कथा आहे, तर त्या कथेमध्ये विस्तृत सांगितलेलं आहे. हरीची आणि हराची भेट. नगर में जोगी आया, नगर में जोगी आया, मुंह से अलख लगाया, सबसे बड़ा है तेरा नाम भोलेनाथ भोलेनाथ भोलेनाथ. नगरात तो योगी येतो आणि भगवान कृष्णाला पाहण्याची लालसा त्याच्या मनात आहे, तो म्हणजे भोलेनाथ आहे. भगवंताला बघायचंय. भगवान विष्णूंनी छोटासा अवतार घेतला. किती योगायोग म्हणायचं बरं का, रात्री तिकडे कृष्ण अवतार झाला कथेत आणि इकडे सुद्धा योगायोगाने प्रसंग तो आलेला आहे. म्हणजे भगवंत काय आपल्याला सोडत नाही. माझ्या डोक्यात अजिबात कल्पना नाहीये की ती कथा या ठिकाणी आज आत्ता करावी लागेल. आत्ता ग्रंथ उघडल्याच्या नंतर बघितलं, भोलेनाथाला हरिहराची भेट रात्री मी सांगितलं कथेमध्ये, तर भोलेनाथाला भगवान कृष्ण परमात्म्याचं दर्शन करायचं होतं. अनेक दिव्य तेजोमय रूपाचा तो भगवान गोपाल कृष्ण आणि त्याला बघण्याची लालसा भोलेनाथांची. भोलेनाथ आले आणि अलख निरंजन म्हटले. यशोदा मैयानी दान दिलं, म्हणले मैया मला भिक्षा नको, मला तुझा मुलगा बघायचंय. आणि दिव्य तेज भगवान कृष्ण परमात्म्याचं बघितलं. किती दिव्य, कोटी चंद्र प्रकाश, तुझी निढळी कोटी चंद्र प्रकाश, कमल नयन हास्य वदन हसे, कृष्ण हालकारे कृष्ण डोलकारे, कृष्ण हलकारे कृष्ण डोलकारे.
कृष्ण डोलकारे कृष्ण हलकारे कृष्ण डोलकारे.
घडिये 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 गुजे बोलकारे, घडिये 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 गुजे बोलकारे, कृष्ण हलकारे कृष्ण डोलकारे, कृष्ण हलकारे कृष्ण डोलकारे.
कृष्ण हालकारे कृष्ण डोलकारे कृष्ण हालकारे कृष्ण डोलकारे.
गुज बोलकारे, घडिये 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 गुज बोलकारे, कृष्ण हलकारे, कृष्ण हलकारे, कृष्ण डोलकारे.
हळू हळू हळू. घडिये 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 गुज बोलकारे, घडिये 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 गुज बोलकारे, कृष्ण हलकारे, कृष्ण डोलकारे, कृष्ण हलकारे, कृष्ण डोलकारे.
हरी बोल. घडिये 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 गुज बोलकारे, घडिये घडिये घडिये
वा.
घडिये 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 बोलकारे, घडिये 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 गुज बोलकारे, घडिये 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 गुज बोलकारे, कृष्ण हलकारे, कृष्ण डोलकारे, कृष्ण हलकारे, कृष्ण डोलकारे, कृष्ण डोलकारे, कृष्ण डोलकारे.
घडिये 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 गुज बोलकारे. आता मला आठवलं, अं, पांडुरंग परमात्म्याच्या द्वारात जेव्हा मला काकड्याचा नंबर लागला होता माझा पंढरपूरला लाकडी मंडपामध्ये, जवळपास वीस मिनिटं हेच चालू होतं.